राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, ही आपली ज्वारी. आता ज्वारी नाही म्हणलं तर बघा मी हातसुद्धा पुरत नाही, हातसुद्धा ह्या बाई हातसुद्धा पुरत नाही, एवढी उंच वाढली ज्वारी. आठ आठ दहा दहा फुटाची ज्वारी झालेली. थोडा उशीर झाला पेरायला. आता दाणे भरायलेत, कुठं हुरडा झालेला आहे आणि कुठं पोटरीतून बाहेर निघाली, असे <clears throat> त्याची उंची वाढलेली. पण उंची वाढण्याचं कारण बी तसंच आहे, कारण आपण ही ज्वारी काही थोडीशी पातळ झाली तुम्हाला दिसत असेल. आणि ही जमीन आहे का, जमीन आपली एकदम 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 सुपीक झाली. तर म्हणताना कसं काय, तर ह्याच्या अगोदर बी सगळ्याला व्हिडिओ दिलेले की बाबा जमीन सुपीक करण्याचे काय काय कारण आहे, म्हणजे हे येतं त्यात वेगवेगळी पीक पद्धती घेणं. जसं की बाबा आता साधं आणि सोपं उदाहरण सांगतो, एकदल पीक जर असलं त्याच्यात द्विदल घेणं, द्विदलच्या बाजूने करा आपण काय म्हणते त्याला साईडने आपलं जे वेगवेगळे पिकं घ्यायचे जुने लोक, करडीसारखे पिकं घ्यायचे. ह्याच्यात आपल्याकडे करडी, जवस आहे, गाजर आहे, बीट आहे, ह्याच्यात वेगवेगळे तुम्हाला सगळे गोष्टी पाहायला भेटतात. हे कशामुळे घ्यायचे की बाबा हे जे काय मुख्य पीक आहे की ह्या मुख्य पिकामध्ये त्याचे गुण उतराव म्हणून ते जुने लोक तसे घ्यायचे आणि त्याच पद्धतीने मी घेतोय. आणि ह्याच्यामुळे काय होते माहिती का, जसं उदाहरण म्हणून सांगतो, गाजराच्या रसामध्ये कॅन्सर रोखण्याचे जे काय गुणधर्म आहेत का, हे गुणधर्म त्या गाजरा गाजरामध्ये असतात आणि त्याचे गुण उतरतात आपल्या ह्या ज्वारीमध्ये. जर आंतरपीक आंतरमध्ये जर घेतले आपण तर तुम्ही म्हणता कसं काय, तर जुने लोक काही येडे नव्हते. आणि जुन्या काळामध्ये बघा तुम्ही कॅन्सर कुठंतरी पाहायला भेटायचा, शक्यतो नाहीच, दहा दहा खेड्यात कुठंतरी पाहायला भेटायचा आणि कोणतरी म्हणायचं की बाबा त्या घरात त्यांच्या त्या हे ह्या पाहुण्याला कॅन्सर झाला, म्हणजे दहा पंधरा खेड्यात. पण आज गावोगाव दहा दहा पंधरा पंधरा पेशंट आपल्या गावात पाहायला भेटायले. कालांतराने आपल्या घरात कॅन्सर येणार आहे. हे जर रोखण्यासाठी आपल्याला फक्त हे जे काय पीक पद्धती का, हे गावरान पिकं घेणं, भले जास्त घेऊ नका पण आपल्या घरी खाण्यापुरते जरी घेतलं तर आपल्याला शंभर टक्के आपला आजार हे होऊन आपल्याला दवाखान्यात कुठे जायची पाळी येणार नाही. त्याच्यामुळे आपण ही काय ज्वारी, काही दगडी ज्वारी कणसं भरणं चालू ह्याचं. आता हे पीक आता सगळे हे होत चाललेत आणि प्रत्येक शेतकरी बांधव काय करायचं माहिती का, हायब्रीड पिकं घ्यायचं, हायब्रीड मोठाले दाण्याचं आणि त्याच्यात कोणता कस नसते. कस नसल्यामुळं आपली जी काय काय म्हणते ते ह्युम्युनिटी पॉवर असते का, ह्युम्युनिटी पॉवर कमी झाली, त्याच्यामुळं आपण रोगाला लवकर बळी पडायलो. त्याच्यामुळं आपल्याला देशी गावरान वाण, देशी म्हणजे गावरान वाण म्हणजे की हे दगडी म्हणा आणखीन ज्वारीचे लई मोठे प्रकार आहेत. कमीत कमी दगडी जर ज्वारी आपण जर खाल्ली, दगडी ज्वारी, आणि त्यात त्यात आपण ही जी काय आपण पिकं घेतो का मधी, हे पिकं जर आपण त्याच्यात जर घेतलेले असले ती जर ज्या हे जर खाल्ली तर आपल्याला शंभर टक्के त्याच्यातून आपलं आरोग्य चांगले राहणार आणि आपलं जे काय दवाखान्यात पैसे जाणार आहेत काही पैसे जाणार आहेत वाचणार. त्याच्यामुळे आपल्याला हे असे पिकं घ्या आणि निरोगी राहा, मला एवढं सांगायचं आहे. गव्हाला सुद्धा तसंच केलेलं आहे आपण, तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यात धना दिसन, मेथी दिसन, हे पिकं आपण त्याच्यात घेतलेले आहेत. काढणीच्या वेळेस बघा तुम्ही धना जर मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ वेगळा देईन. त्याच्यामुळे आपल्याला ह्या ज्वारीमध्ये जर हे पिकं घेतले तरी ह्याच्यातून आपल्याला पैसासुद्धा चांगला भेटतोय. कारण जे आपले जे काय पाहुणे मंडळी ही ज्वारी खाणारे, तर ती ज्वारी खाताना त्याला वेगळी चव लागते, सगळ्या ज्वारीपेक्षा वेगळी चव लागते. कारण माहिती आहे का, सगळ्याचे विचाराची देवाणघेवाण जशी माणसात होत असते तशी ह्या पिकात सुद्धा होती. पिकात वेगवेगळे जर आपण पिकं जर घेतले मुख्य पिकामध्ये तर ह्या मुळावरचे त्या मुळावरचे वेगवेगळ्या मुळावरचे वेगवेगळे जीवाणू काम करीत असतात आणि मधल्यामध्ये त्यांची देवाणघेवाण होती आणि त्याची विशिष्ट चव बदलती. ही जे काय मुख्य पीक आहे का ह्याचं विशिष्ट चव बदलती आणि त्याच्यामुळे आपल्याला आपलं ग्राहक म्हणा, पाहुणे मंडळी म्हणा, एकदम ते हे असतात, आपल्या खुश असतात. आणि त्याच्यामुळे आपण जेवढे भाव म्हणतो, आपण जर सांगितलं ज्वारीचा आमचा आम्हाला सहा हजार रुपये भाव पाहिजे तर ते सहा हजार रुपये आपल्याला शे पाचशे जास्त देणार. हे माझा अनुभव आहे. कारण माहिती आहे का, आपण जे काय प्रामाणिकपणाने काम करतो का शंभर टक्के त्याचा मोबदला आज ना उद्या भेटत राहतोय. फक्त आपण ते प्रामाणिकपणाने आणि नीतिमत्ता जागेवर ठेवून काम जर केलं तर आपल्याला शंभर टक्के त्याचा फायदा होतो. तुम्हाला मित्रांनो खोटं नाही सांगत, ही जी काय पीक पद्धती आपण करतो हे जमिनीवर आहे सगळी. आपण जमीन जर सुपीक जर ठेवली पीक असं डौलदार येणार, चांगलं येणार आणि निरोगी येणार. आज बघा तुम्ही ज्वारीवर सुद्धा पोंगेमर पोंगेमर लागते. आमच्या ज्वारी कुठं पोंगेमर पाहायला भेटणार नाही. जरी दिसली क्वचित कुठं त्याला फवारायचं नाही, काय नाही. कोराजीनसारखं औषध मारते तो ज्वारी, कोराजीनसारखं औषध. मला सांगा काय होत असेल होत खाणाऱ्याचे हाल, पिकाचे हाल काय होत असेल. जमिनीवर तीन तीन वर्ष जमिनीत पडून राहतं ते. तुम्हाला तुम्ही म्हणता हे तीन वर्ष राहतं का? जे तुती उद्योग करते का, रेशीम करते का, त्याला माहिती हे कोराजीनचा परिणाम काय होतोय. मित्रांनो मी जास्त सांगत बसत नाही, फक्त मला एवढं सांगायचं की बाबा स्वस्त खा निरोगी राहा. स्वस्त म्हणजे एकदम असं स्वस्त म्हणजे हे नाही, स्वस्त म्हणजे जमीन सुपीक झालेली जमिनीवरची पिकं घ्या आणि त्याच्यातून सुपीक जे काय पीक मिळतंय बाहेर त्याच्यामुळं आपण जे ते खाल्लं तर आपण निरोगी राहू. धन्यवाद. राम राम.